ipl 2025 रद्द होणार का? का राहिलेले सामने खेळवले जाणार? BCCIने घेतलेला आहे हा मोठा निर्णय. मित्रांनो, सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जोरदार युद्ध सुरू आहे. प्रथम पहलगाम येथे पाकिस्तानने आपल्या 24 पर्यटकांना मारले. त्यानंतर त्याचा बदला म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर चालवले आणि त्यांची 9 दहशतवाद्यांची स्थळं उद्ध्वस्त केलेली आहेत. तर अशातच आता पाकिस्तानही गप्प बसत नाही आहे. पाकिस्ताननेही पंजाबमध्ये हल्ले सुरू केलेले आहेत. त्यामुळे पंजाब विरुद्ध दिल्ली हा सामना रद्द करण्यात आला आणि IPLलाही रद्द करण्यात आली. तर IPLचे 58 सामने झालेले आहेत, तर आणखी 16 सामने शिल्लक आहेत. आता IPL रद्द केलेले आहे, तर राहिलेले सामने खेळवले जाणार का काय होणार याबाबत BCCIने अपडेट्स दिले आहे. तर BCCIने असे सांगितले आहे की IPL एका आठवड्यासाठी रद्द करण्यात आलेले आहे. एका आठवड्यानंतर IPL पुन्हा सुरू होईल असे BCCIने सांगितले आहे. आता इंग्लंड देशानेही ऑफर दिलेली आहे की BCCIला IPL इंग्लंडमध्ये तुम्ही खेळू शकता. PSLही तेथून रद्द करण्यात आले आहे, परंतु PSL UAEमध्ये होणार असे चित्र होते, परंतु UAEने त्याची करण्यास नकार दिलेला आहे. तर IPL 2025चे सामने खेळवले जाणार, रद्द झालेले आहे परंतु खेळवले जाणार. आता IPL इंग्लंडमध्ये होणार की भारतातच होणार हे अजून निश्चित झालेले नाही. तर एका आठवड्यानंतर समजेल. ताणतणाव कमी झाला तर भारत BCCI IPL करू शकते, नाहीतर ताणतणाव असाच राहिला तर IPL इंग्लंडमध्येही होऊ शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, IPL व्हावे की नाही? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.